स्वामी विवेकानंद उद्यानात माजी सैनिक सुखदेवराव म्हस्के यांच्या हस्ते वृक्षारोपण करून त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात सामाजिक संदेश देत साजरा करण्यात आला. यावेळी स्वामी विवेकानंद गार्डन समुहातील सदस्य उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते तथा स्वामी विवेकानंद गार्डन समुहातील सदस्य माजी सैनिक सुखदेव म्हस्के यांनी त्यांचा वाढदिवस स्वामी विवेकानंद उद्यान येथे प्रत्यक्ष खड्डे घेऊन झाडे लावून मोठ्या उत्साहात साजरा केला. या प्रसंगी शहर सुधार व विकास समितीच्या अध्यक्ष एन पी दराडे यांनी शुभेच्छापर संदेश दिला, तर उपस्थित सर्व उद्यानप्रेमींच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. नुकतेच उद्यानात ग म पिंजरकर, एन पी दराडे, सुनील कुलकर्णी, मुरलीधर गंगावणे यांच्या पुढाकाराने आणि लोकवर्गणीतून बावन्न नारळाची झाडे लावली आहेत. तर कुठलाही प्रसंग असेल तर वृक्षारोपण करून तो क्षण साजरा करण्याचा सामाजिक संदेश त्यांनी अंमलात आणून त्यांचा पायंडा उद्यानात येणाऱ्या उद्यानप्रेमींनी पाडला आहे. सर्व उद्यानप्रेमींच्या वैयक्तिक आयुष्यातील सुखदुःखाचे क्षण ते वृक्षारोपण करून पार पाडतात हे विशेष. सामाजिक कार्यकर्ते तथा स्वामी विवेकानंद गार्डन समुहातील सदस्य माजी सैनिक सुखदेव म्हस्के यांनी उद्यानात जांभूळ, बांबूंची झाडे लावली. तर यावेळी दत्तात्रय करडे, घनश्याम सरोदे, अशोक खेडेकर, स्वप्नील परदेशी, संदेश कवडे, मनपाचे अधिकारी नवले, भारत जाधव, स्वामी विवेकानंद उद्यानात येणारे उद्यानप्रेमी, योगा ग्रुप, स्वामी विवेकानंद उद्यान व्हॉट्सअप ग्रुप, शहर सुधार समिती आदी ग्रुप, सामाजिक संस्थाचे प्रतिनिधी इत्यादी उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते ग म पिंजरकर यांनी म्हस्के यांच्या वृक्षारोपण कार्यक्रमाला दूरदृश्य प्रणालीवरून शुभेच्छा दिल्या.
चला काका.
या दत्ता भाऊ, राम भाऊ, असं या जरा.
या या.
पंचायत साहेब या. गिरी साहेब, पाणी टाका.
पुन्हा आनंदाचा क्षण आपल्या समोर आलेला आहे. आपले गार्डन प्रेमी श्री सुखदेवजी म्हस्के, माजी सैनिक, देशासाठी ज्यांनी सेवा दिलेली आहे, ते आपल्या म्हस्के साहेबांचे वडील. पण मस्के साहेबांचे वडील म्हणून परिचय करून देण्यापेक्षा माजी सैनिकांचे हे चिरंजीव असे ओळखून द्यावं लागेल. आज त्यांचा वाढदिवस आहे. आपल्या सगळ्यांच्या कार्यक्रमात ठरल्याप्रमाणे पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे, अमृत महोत्सव आहे. अत्यंत आनंद ज्याने त्यांच्या चेहऱ्यावर असं वाटत तयार केलेला पुष्पगुच्छ त्यांना मी अर्पण करत आहोत आणि त्यांचं आयुष्य असं सुखा समाधानाचं आनंदी जावो.
रिक्षा तू पण ये इकडं. भारत भाऊकडे दे.
नाही नाही, राहू दे भाऊ. तुम्ही जा ना फोटो.
पुन्हा एकदा शुभेच्छा सर्वांतर्फे देतो आणि त्यांचं आयुष्य असंच या गुच्छसारखंच टवटवीत राहो, आनंदित राहो, ही परमेश्वर चरणी प्रार्थना.
त्यांच्या हातात दे ना. त्यांच्या हातात.